नमस्कार, मी Vinayak Magdum. आज आपण परिसराभ्यास इयत्ता तिसरीमधील ज्ञानेंद्रिये हा घटक पाहणार. ज्ञानेंद्रिये हा घटक आपण समजावून घेणार आहोत. बाळांनो, पहा या चित्रामध्ये ताईचे डोळे बांधलेले आहेत, तरी कशाचा आवाज आहे हे तिने कसे ओळखले असेल सांगा पाहू. बाळांनो, हे चित्र पहा. ताईच्या हातामध्ये वस्तू कोणकोणत्या आहेत हे मुलाने डोळ्याला पट्टी बांधलेली असताना देखील कसं ओळखले सांगा पाहू. हां, वासाने समजले. ज्ञानेंद्रिये म्हणजे काय हे आज आपण पाहणार आहोत. आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणाऱ्या अवयवांना ज्ञानेंद्रिये असे म्हणतात. आजूबाजूच्या परिसरातील सर्व माहिती आपल्याला या अवयवामार्फत मिळते. डोळे, नाक, कान, जीभ व त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिये आहेत. डोळे हे एक ज्ञानेंद्रिय आहे. आपण डोळ्याने सर्व जग पाहू शकतो. चित्रामध्ये पहा, रेल्वे किती दूर आहे याचा अंदाज आपल्याला डोळ्यातूनच पाहता येतो. आता आपण चित्रातील हळदीचा रंग ओळखू शकतो, ते या डोळ्यामुळेच. हळदीचा रंग पिवळा आहे. या पिकलेल्या मिरचीचा रंग आपण लाल आहे हे आपल्याला डोळ्यामुळेच समजले, डोळ्यामुळेच पाहता आले. हे पहा, कच्चे टमॅटो. या कच्च्या टमॅटोचा रंग हिरवा आहे हे आपल्याला डोळ्यामुळे समजले. अशा या डोळ्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आपण नेहमी हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. हा, आणखी एक लक्षात घ्या बरं का, सर्व प्रकारची फळं देखील खाल्ली पाहिजेत, यामुळं डोळ्याला शक्ती मिळते. आता आपण कान या ज्ञानेंद्रियाची माहिती पाहणार आहोत. कानामुळे आपण ऐकू शकतो. कानामुळे आपण आवाज खूप मोठा आहे की पक्ष्यांचा मंजूळ आवाज आहे हे आपल्याला कानामुळेच ओळखता येते. कानामुळे आपल्याला पुढील माणूस काय बोलत आहे हे आपल्याला समजते. बाळांनो, हा पहा हत्ती. याचे कान सुपासारखे आहेत. किती मोठे आहेत पहा कान. नाक हे महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय आहे. नाकामुळे आपल्याला वास घेता येतो. कसा वास आहे हे आपण समजू शकतो.
ही पहा अगरबत्ती, आपण देवासमोर लावतो ना दररोज, तिचा वास किती छान येतो, सुगंध किती मस्त येतो. बाळानो बाळानो हा पहा प्राजक्तांच्या फुलांचा वास किती मस्त येतोय, सुगंध किती छान आहे, आहे की नाही बाळानो? जर एखादा खाद्यपदार्थ खराब झालेला असेल तर आपल्याला तो खराब झालेला खाद्यपदार्थ नाकामुळेच खराब झालेला आहे हे समजते. जीभ हे देखील एक महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय आहे. जिभेमुळे आपल्याला चव कळते. वस्तू गोड, कडू, आंबट कशी आहे हे आपल्याला जिभेमुळे कळते. ही पहा कुत्र्याची जीभ, पहा किती लांब आहे जीभ. साखर गोड आहे, गूळ गोड आहे हे आपल्याला जिभेमुळेच कळते. पेरू किती गोड आहे हे आपल्याला जिभेमुळे कळते. औषध किती कडू आहे हे देखील आपल्याला जिभेमुळेच कळते. कारले, अरारारारारारा, हे किती कडू आहे हे आपल्याला जिभेमुळेच कळते. जिभेमध्ये जिभेमध्ये चव ओळखणारे पेशीगट असतात, त्यामुळे जिभेच्या शेंड्यावर गोड पदार्थ पटकन ओळखतात आणि आतील बाजूस कडू पदार्थ ओळखले जातात. आता आपण त्वचा या ज्ञानेंद्रियाबद्दल माहिती पाहणार आहोत. पृष्ठभाग त्वचा खरबरीत आहे की गुळगुळीत आहे हे आपल्याला स्पर्शामुळेच कळते, समजते. बर्फ किती गार आहे हे आपल्याला त्वचेमुळे समजते. तसेच पाणी किती उष्ण आहे हे देखील आपल्याला त्वचेमुळे समजते. हे पहा आपले आजोबा, पाणी बादलीतील पाणी गरम आहे की गार आहे हे हात घालून पाहत आहेत. ही पहा आपली ताई कशी त्वचेची काळजी घेत आहे. मुलांनो, माहिती समजली ना ज्ञानेंद्रियांची? तर चला आणखी एकदा आपण ज्ञानेंद्रियांची माहिती पाहूया, उजळणी करूया. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिये आहेत. याची आपण माहिती घेतलेली आहे, याची आपण काळजीही घेऊ. आता आता ज्ञानेंद्रिये म्हणजे काय आणखी एकदा पाहू. आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणाऱ्या अवयवांना ज्ञानेंद्रिय असे म्हणतात आणि ही ज्ञानेंद्रिये आपल्याला खूप महत्त्वाची आहेत. आत्ता आपण डोळे या ज्ञानेंद्रियाची माहिती पाहिली, त्यानंतर कान या ज्ञानेंद्रियाची देखील माहिती पाहिली, नाकाची पण माहिती छान पाहिली आणि जिभेची चव कशी असते ही देखील पाहिली, त्वचा, आपली त्वचा ही देखील आपण माहिती पाहिली. बाळांनो, आज आपण ज्ञानेंद्रियाची माहिती पाहिली, समजली ना? हो का? धन्यवाद.